आज आपण बघणार आहोत मऊ आणि लुसलुसीत सांज्याची पोळी. गरम कढईमध्ये एक चमचा तुपात एक वाटी रवा भाजून घेऊ. भाजलेला रवा ताटात काढून घेऊ. कढईमध्ये दोन वाटी पाणी गरम करू. पाण्यामध्ये एक वाटी गूळ घालू. पाण्यात टाकलेला गूळ चांगल्या पद्धतीने विरघळून घेऊ. पाण्यामध्ये गुळाचे खडे राहणार नाहीत याची काळजी घ्या. आता पाण्यामध्ये वेलची पूड घालून घेऊ. भाजलेला रवा पाण्यामध्ये थोडा थोडा टाकून मिक्स करू. रवा एकदम पाण्यात टाकू नका, कारण गुठळ्या होऊ शकतात. रवा चांगल्या पद्धतीने शिजवून घेऊ. पोळीतील सारण तयार आहे. आता हे सारण थंड करून घेऊ. आता आपण कणिक मळून घेऊ. सर्वप्रथम पीठ चाळून घेऊ. पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकू. पिठामध्ये थोडे थोडे पाणी टाकत कणिक मळून घेऊ. मळलेली कणिक दहा मिनिटे झाकून ठेवू. सर्वप्रथम कणकेचा गोळा करून दोन्ही बाजूला पीठ लावून घेऊ. गोळ्याची पारी तयार करून त्यामध्ये सारण भरून घेऊ. आता आपण पोळी लाटून घेऊ. आता तव्यावरती एक चमचा तूप लावून घेऊ. लाटलेली पोळी तव्यावरती टाकून घेऊ. दोन्ही बाजूंनी तूप लावून पोळी चांगल्या पद्धतीने भाजून घेऊ.
खरपूस सांज्याची पोळी तयार आहे.